हे गोले वाहत चाललेत खरे, पण हे नक्की काय गोले आहेत आणि ह्यांच्यापासून सावध का राहावं आणि काका मासे तोंडामध्ये हात घालून नक्की काय करतात ते व्हिडिओच्या एंडमध्ये नक्की सांगतो. जय मल्हार मंडळी, मी आहे नाना दादू, स्वागत करतो तुमचा डेली न्यूज ब्लॉगचा दिवस 49वा. आज आपण निघाले खोल समुद्रामध्ये मासेमारी करण्यासाठी. जसं जाला टाकले तसे काकांनी गरवाला केली सुरुवात. एकीकडे नालीमध्ये खंडू काका उभे होते. लगेच काकांना लागला तो म्हणजे पहिला शिंगाला. आमच्याकडे याला बेंडो म्हणतात. काकांनी फटाफट याला काढून घेतलं. एकीकडे मी खांदा तयार केला, हा लहानसा खांदा तयार केला जेणेकरून काय मासे लागेल ते बघावा. आमच्या बोटीला एका दुसऱ्याची जाला लागून आली. बघत गेलं तर जालान लागलेला हा उडणारा फ्लाईंग फिश, आमच्याकडे झुरुल असं म्हणतात. ही जालं ह्यांचीच होती. ही बिलजी मासेमारी करणारी बोट आहे, ही आपल्या बाजूला जात होती. मग आम्ही परत गरवाला केलेली सुरुवात आणि गरवाला लागले काकांना तो म्हणजे एक प्रकारचा गोमरी. हे गोमरी आहे, ढोम्याचाच एक प्रकार आहे, खायला पण मस्त लागतो. मग मला पण लागला तो म्हणजे मोठ्या साईजमध्ये शिनोरा. ह्याला आपण फटाफट काढून घेतला, यालासुद्धा फटाफट काढून घेतला, कारण हा मासा बेकार चावतो. मग काकांना परत लागला तो म्हणजे दुसरा शिनोरा. आज शिनोरे लागतच होते. मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं की आपल्याला खूप शिनोरे लागते. त्यानंतर काकांनी हा काढला लाशा सफेद तांब, हिच्या पण गळ्यामध्ये अटकली होती ती गर. मग हिला हात घालून काढायला लागली. काका फटाफट गरवत होते. परत काढली काकांनी ती म्हणजे गोमरी. आणि आज आम्ही टोटल पकडलेली ही कॅच. या कॅचमध्ये काय काय आहे ना तुम्हाला ते नक्की सांगतो. मंडळी, हा आहे तो म्हणजे शिनोरा. हे शिनोरे, दोन शिनोरे लागले होते. हा एक तांब लागलेली, एक चरबा लागलेला. त्यानंतर हे होते गोमरी, त्या 3-4 गोमरी लागलेले आणि आपले बेंडो म्हणजे शिंगाले लागलेले आणि लहानसे ढोमे वगैरे लागलेले. मग आपला खांदा आम्ही पालवायला घेतला. सरप्राईजली आम्हाला खांदा सक्सेस झाला आणि खांदा लागला तर म्हणजे मोठ्या साईजमध्ये सिनोरा. आज मावर लागत होता. मग आम्ही घेतले जाळं पालवायला. जाळं पालवता पालवता एकीकडे आला ते म्हणजे ही जेलीफिश. हे दोन दोन जेलीफिश होते आणि ह्यांची खास खूप बेकार लागते. आम्ही जाळं पालवून तरी जास्त काही मिळालं नाही, पण खांद्यामध्ये लागलेला हा मासा होता, त्याने गळ गिळली होती म्हणून त्याला कापावं लागलं. इकडे मासे थोड्याच प्रमाणामध्ये होते. मग आम्ही घरी जायला निघाले. पाणी असं काला काला होतं, पण पाण्यातनं उडायला लागले ते अचानक ते म्हणजे पेडवी. तुम्हाला तारली वाटेल, म्हणजे तारली नाही, ही आहे पेडवी. आणि उडून आपल्या बोटीमध्ये पण काही मासे आले होते. मग आम्ही निघाले ते म्हणजे घरच्या दिशेने. फटाफट आपल्या बंदरात पोहोचले. तेवढ्यात आपल्याला कोस्ट गार्डने पकडलं आणि आपलं विचारपूस करून आपल्याला सोडून दिलं. आपल्याकडे सर्व डॉक्युमेंट क्लिअर होते. आम्ही फटाफट बंदरात पोहोचले, मावरं घेऊन निघाले ते म्हणजे बाजारात आणि ऑक्शन सुरू केलं. तर मंडळी, अशी व्हिडिओ आवडत असेल तर फॉलो नक्की करा आणि लाईक करायला विसरू नका. Bye bye.